नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण इयत्ता नववीचा मराठी विषय घेतलेला आहे. त्याच्यामधली बारावी जी कविता आहे महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया, या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ एंड पर्यंत बघा. स्वाध्यायामधल्या जे जे सगळे प्रश्न विचारले आहेत त्याची उत्तरं अगदी व्यवस्थित मस्त अगदी परीक्षेपर्यंत एकदा तुम्ही हा जर व्हिडिओ बघितला तर परीक्षेपर्यंत लक्षात राहतील अशा प्रकारची आहेत. सो तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. खाली बेल आयकॉन जो आहे त्याच्या बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. इथून पुढचे जे जे सगळे स्वाध्याय मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला आता आपण जास्त वेळ घालवणार नाही, लगेच स्वाध्याय स्टार्ट करणार आहोत. प्रश्न पहिला, वैशिष्ट्ये लिहा. तर याच्यामध्ये त्यांनी पहिला विचारलेला आहे अ, महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये. तर ती कोणती आहेत बघा विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्राची सांस्कृतिक वैशिष्ट्ये, पहिली यशाची ज्योत पाजळत ठेवणारे मंदिर. त्यानंतर सोन्याची धरती खाली निवर निळे आकाश. तिसरं, महारथींनी भूषवलेली किल्ले जिचे पोवाडे गातात. आणि चौथा आहे अरबी समुद्र तिचे चरण धुतो. ही जी वैशिष्ट्ये आहेत ही या कवितेमध्ये दिलेली आहेत. आणि आता पुढे आ प्रश्न, कवितेत आलेली महाराष्ट्र भूमीतील व्यक्ती वैशिष्ट्य. ठीक आहे, बघा उत्तर काय आहे. व्यक्ती वैशिष्ट्य पहिला आहे धैर्यवंत शासन करते वीर. त्यानंतर दुसरं, श्रम करणारे शेतकरी, तसेच संत शाहीर आणि धुरंधर शिव श्री छत्रपती शिवराय. तर ही या कवितेमध्ये आलेली व्यक्तिवैशिष्ट्य आहेत. ठीक आहे, चला आता आपण प्रश्न दुसरा बघणार आहोत, असत्य विधान ओळखा. तर त्यांनी चार विधान दिलेली आहेत, त्यामधलं असत्य विभा-, विधान कोणतं हे आपल्याला ओळखायला सांगितलेलं आहे. पहिल्यांदा वाचून घेऊयात. पहिला आहे धुरंधर शिवरायांना स्मरावे, असत्यास्तव शिंक शिंग फुकावे, स्वातंत्र्याची आण घ्यावी, जन्मभूमीचे उपकार फेडावे. तर उत्तर काय आहे बघा, दुसरा दुसरं विधान जे आहे असत्यास्तव शिंग फुकावे हे विधान असत्य आहे. आता प्रश्न तिसरा, कवितेतून व्यक्त झालेली महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता हा विचार स्पष्ट करा. ठीक आहे, चला आता आपण याचं बघूयात उत्तर. तर उत्तर आलेलं आहे, महाराष्ट्र हे मंदिर आहे, त्याच्या पुढ्यात यशाची ज्योत पाजळते. महाराष्ट्राची धरती सोने पिकवणारी आहे, निवर निळ्या आकाशाची छाया आहे. गड किल्ले महाराष्ट्र भूमीचे पोवाडे गातात. रथी महारथींनी तिला भूषवले आहे. अरबी समुद्र जिच्या चरणांशी लीन आहे. महाराष्ट्र हा धैर्यवंत शासनकर्त्यांचा, साधू संतांचा, शाहिरांचा, कष्टकरी शेतकऱ्यांचा, त्यागाच्या सामर्थ्याचा व धुरंधर शिवरायांचा आहे. या प्रिय महाराष्ट्रासाठी छातीवर घाव झेलायला व त्यावर जान कुर्बान करायला मी तयार आहे. अशा प्रकारे कवितेतून महाराष्ट्राबद्दलची कृतज्ञता व्यक्त झालेली आहे. तर हे आहे या प्रश्नाचं उत्तर. अगदी व्यवस्थित, किती सुटसुटीत आणि सोपं असं उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. पुढचा प्रश्न चौथा, महाराष्ट्राची बलस्थाने तुमच्या शब्दात लिहा. आला, चला उत्तर बघूयात. या महाराष्ट्ररूपी मंदिरात यशाची ज्योती अखंड पाजळते आहे. नील अंबराच्या छायेखाली म्हणजे निळ्या आभाळाच्या खाली महाराष्ट्र ही सोने पिकवणारी धरती आहे. हिच्या कर्तृत्वाचे पोवाडे गडकिल्ले गातात. महारथी शूर पराक्रमी योद्ध्यांनी या भूमीला वैभव प्राप्त करून दिले आहे. ही भूमी धैर्यवान शासनकर्त्यांची, कष्टकऱ्यांची किंवा कष्टकऱ्या शेतकऱ्यांची असं सुद्धा तुम्ही लिहू शकता, संत महंत व शाहिरांची आहे. येथे पराक्रमाला त्यागाचे अस्तर आहे. अरबी समुद्र महाराष्ट्र भूमीच्या चरणांशी लीन आहे. स्वातंत्र्याचे रणशिंग फुंकून महाराष्ट्राची मान ताठ ठेवणाऱ्या श्री छत्रपती शिवरायांच्या प्रेरणेने उज्ज्वल झालेला हा महाराष्ट्र आहे. ही महाराष्ट्राची बलस्थाने आहेत. तर हे आहे या प्रश्नाचं उत्तर. आता प्रश्न पाचवा, काव्य सौंदर्य. आता यामधला प्रश्न अ बघा. धर ध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची, या काव्यपंक्तीतील विचार सौंदर्य लिहा.
चला विद्यार्थ्यांनो, उत्तर बघत आहोत आपण. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची चळवळ सुरू झाली तेव्हा त्याला काही जणांनी विरोध दर्शवला. खूप साधक बाधक चर्चा झाली, परंतु मराठी मनाने संयुक्त महाराष्ट्र साकार करण्याचा ध्यास घेतला होता. निष्ठेने हे कार्य मराठी माणसे करीत होती. त्यांच्या एकजुटीत फूट पडू नये म्हणून शाहीर म्हणतात की ऐक्याचा हा झेंडा हातात घ्या, म्हणजेच धरध्वजा करी ऐक्याची मनीषा जी महाराष्ट्राची, अशी अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे, ती पूर्ण करण्यास कटिबद्ध होऊया. ओके, तर याचं काय सांगितलेलं आहे या काव्यपंक्तीतील? धरध्वजा करी म्हणजे जो ऐक्याचा झेंडा आहे, एकतेचा जो झेंडा आहे हा हातात घ्या आणि अवघ्या महा ही अशी अवघ्या महाराष्ट्राची मनोकामना आहे. इथे काय दिलेलं आहे? मनीषा म्हणजेच मनोकामना. आता त्यातील प्रश्न आ, कवितेतून व्यक्त होणाऱ्या रसाचे तुमच्या शब्दात सोदाहरण वर्णन करा. ठीक आहे विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर बघूयात आपण. या कवितेत जागोजागी वीर रसाची प्रचिती येते. मराठी मन आंदोलनासाठी जागृत करण्याकरिता कवींनी वीर रसाचा मुक्त वापर केला आहे. म्हणजेच कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया. या पहिल्या दोन ओळीत शाहिरांनी मर्द मराठी मनाला प्राणार्पणाचे व मर्दुमकीचे आवाहन केले आहे. कंबर बांधून उठ घाव झेलाया, महाराष्ट्रावरूनी टाक ओवाळून काया या ओळीमधून. त्यानंतर शिवरायांच्या कर्तृत्वाची ग्वाही दिली आहे. करी कंकण बांधून साचे, त्यानंतर सत्यास्तव शिंग फुंकाया, लगेच पर्वत उलथनू उलथून यज्ञाचे, त्यानंतर धरध्वजा करी ऐक्याची, पाऊले टाक हिमतीची, घे आण स्वातंत्र्याची, अशा प्रकारच्या या ओळींमधून ओजगुण ओतप्रोत भरला आहे. मराठी मन पेटून उठेल अशा प्रकारे ही कविता वीररसाने ओतप्रोत भरलेली आहे. आता प्रश्न सहावा, अभिव्यक्ती. तर याच्यामध्ये काय प्रश्न दिलेला आहे बघा. प्रश्न अ, तुम्हाला जाणवलेल्या महाराष्ट्रातील अभिमानास्पद बाबींचे वर्णन करा. आणि याचं उत्तर बघा विद्यार्थ्यांनो. महाराष्ट्र हा दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे. संतांच्या शिकवणीने पावन झालेली महाराष्ट्र भूमी आहे. इथे पराक्रमाची व त्यागाची गाथा लिहिली गेली.
नर्मदा, गोदावरी, कृष्णा, भीमा, वैनगंगा इत्यादी नद्यांनी सुपीक केलेली महाराष्ट्राची भूमी आहे. येथे शौर्य व वैराग्य हे हातात हात घालून नांदतात. विद्येचा उगम व प्रसार महाराष्ट्रातून आरंभी झाला. तसेच भारताची सांस्कृतिक व ऐतिहासिक जडणघडण महाराष्ट्राने केली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर या थोर विभूतींनी महाराष्ट्राचे वैचारिक वैभव व सामाजिक समता जोपासली. औद्योगिक क्रांती व सामाजिक क्रांतीचे महाराष्ट्र हे माहेरघर आहे. सत्य, शिव, सुंदर या मूल्यत्रयींची जपणूक करणे हे महाराष्ट्राचे ब्रीद आहे. ठीक आहे, तर महाराष्ट्रातल्या अभिमानास्पद वाटलेल्या ज्या गोष्टी आहेत त्यांचा अशा प्रकारे या उत्तराद्वारे वर्णन केलेलं आहे. उत्तर हे जे दिलेलं आहे अगदी व्यवस्थित सुटसुटीत असं दिलेलं आहे. तुम्ही हे व्यवस्थित नोट डाऊन करून घ्यायचं आहे. हा होता स्वाध्याय आणि आपण सगळी त्याची उत्तरं अगदी व्यवस्थित बघितलेली आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. Thank you so much. Bye bye.